नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक शिक्षण महर्षी अर्थात कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी महाराष्ट्रातील कुंभोज या लहानशा गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पायगोंडा पाटील तर आईचे नाव गंगाबाई पाटील होते. छत्रपती शिवाजी राजांनी कृषी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समतेचा पाया घातला. तीच परंपरा शैक्षणिक क्षेत्रामध्ये 1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुरू ठेवली. रयतेच्या शिक्षणाची माऊली म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील होय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महाराजा सयाजीराव, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याचा वारसा शैक्षणिक क्षेत्रामध्ये कर्मवीर अण्णांनी उभारला. ते सत्यशोधकी होते. शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक सदस्य होते. ते अत्यंत मानवतावादी देखील होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांना गरिबाप्रती खूप तळमळ होती. गरिबांना शिकवण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले, पण बहुजन मुलांना उपाशी राहू दिले नाही किंवा त्यांचे शिक्षण बंद पडू दिले नाही. गावोगावी जाऊन त्यांनी मुलं आणि त्यांना मोफत शिक्षण दिले. अण्णा महाराष्ट्राची मायमाऊली आहेत. कमवा आणि शिका, स्वावलंबी शिक्षण हे अण्णांचे धोरण होते. मन, मनगट आणि मेंदू सक्षम करणारे शिक्षण असावे हा त्यांचा आग्रह होता. विद्यार्थ्याबरोबर अण्णा काम करायचे, विद्यार्थ्याबरोबर पंक्तीला जेवायचे. विद्यार्थी आजारी पडला तर अण्णा स्वतः रात्रभर जागून विद्यार्थ्यांची सेवा करायचे. अण्णा म्हणजे विद्यार्थ्यांची जणू आईच होती. कर्मवीर भाऊराव अण्णांच्या या अद्वितीय कार्याबद्दल त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने आणि पुणे विद्यापीठाने डी.लिट पदवी देऊन सन्मानित केले. अशा या शैक्षणिक क्षेत्रातील संतांचा 9 मे 1959 रोजी मृत्यू झाला. अण्णांनी स्थापन केलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या राज्य परराज्यात सुमारे 650 शाखा आहेत. आशिया खंडातील अत्यंत दर्जेदार शिक्षण संस्था म्हणून रयत शिक्षण संस्थेचा लौकिक आहे. अत्यंत तळमळीने काम करणारे शिक्षक या संस्थेचे आहेत. या संस्थेत भरती करताना आजही वशिला किंवा पैसा चालत नाही, तर गुणवत्ता पाहिली जाते. कर्मवीरराव भाऊराव पाटील या शैक्षणिक क्षेत्रातील संततुल्य शिक्षण महर्षींना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज आपण शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.